पाहूयात आपण शेवटी ळा असणारे शब्द, जसा की गळा. शब्द काय आहे? गळा. शब्द काय आहे?
गळा.
गळा. तर गळा या शब्दासारखेच शेवटी ळा असणारे शब्द आपण या ठिकाणी लिहिणार आहे. तर एक शब्द आहे दोन अक्षराचा गळा. तर गळा ळा शेवटी असणारे दोन अक्षरी शब्द आपल्याला या ठिकाणी लिहायचे. हात वरती करायचं फक्त. चल. हा, काय लिहिला शब्द? माळा. काय लिहिला? छान. हा, आता यानंतर हा ये अनन्या, चल. माळा, कॉमा देऊन लिहायच्या. हा, इथे यालाच लिही, या शब्दालाच लिही. हा, डो ळा. काय लिहिला वाच बरं शब्द? डोळा. Very good. शेवटी काय आलं? ळा. हा, आता याच्यानंतर हा कोण लिहित आहे? हा, ये ईश्वरी ये. पटापट लिहायला मोठे मोठे काढा अक्षर, म्हणजे दिसतात ते. का ळा. खाली लिही थोडस. हा, काळा. काय शब्द आहे तो? काळा. छान. आता जिया चल. काळा. ते असं, हा, इथं लिहिलं तरी चालते, हाताला येईल तुमच्या. इ- इथे लिही, इथे. काळा. चल लवकर. काळा इथे. हा, जसं की मा, हा बर, हे हिने लिहिलंय मळा. माळा आणि मळा. हा, व्हेरी गुड. हा, त्यानंतर कोण लिहितंय? हा, हे उमेरा, चल. मोठं अक्षर काढायचं. बाळा. हा, बाळा. काय शब्द लिहिला? बाळा. हा, चला त्याच्यानंतर हा श्रावणी, चल बेटा. करण. Very good. काय शब्द आहे? शाळा. हा, त्याच्यानंतर हा चल तू. अल्फिया, अल्फिया, अल्फिया. हा, पा फळा, ळ नीट काढ. फ फळा, फळा. थांब, पुन्हा एकदा लिहा. फळा, फ बरं, पळा, पळा. व्हेरी गुड. पळा. काय शब्द लिहिलाय? पळा. राईट. हा, त्याच्यानंतर हा चल तू ये. आराध्या वाळवंटे, आराध्या चल लिही. पळा, बरोबर आहे. पळा, पळा, राईट. हा चल ये दिव्या. हा हा आता याच्यानंतर रिया लिही. हा हा रिया. हा भालेराव याच्यानंतर लिहिणार. सोळा. Very good. चला चल रिया, पटकन चल. हा नाही, काय झालं तो शब्द? नीट लिही, नीट लिही. गळा.